नमस्कार, तर आज आपण लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याविषयी चर्चा करणार आहोत. आता तसं पाहिलं तर यांचा डान्स म्हणा, यांचा अभिनय म्हणा, याविषयी कोणतीच शंका नाही आहे, कोणतंच प्रश्नचिन्ह उपस्थित सुद्धा होत नाही आहे. आज आपण त्यांचे टॉप चित्रपट बघणार आहोत. आता आपण जर पाहिलं तर लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांची जोडी म्हणजे तुफान चालायची. म्हणजे जे काही चित्रपट आलेले आहेत, म्हणजे जवळपास 50च्या वरती या जोडीने चित्रपट केलेले, एकत्र एकत्र चित्रपट केलेले आणि ज्या ज्या चित्रपटात आपल्याला ते एकत्र दिसले, सुपर डुपर चित्रपट झालेले. परंतु आज आपण लक्ष्मीकांत बेर्डे यांचे Top 5 चित्रपट बघणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर सुरुवात करूया पहिला चित्रपट, तो म्हणजे अशी ही बनवा बनवी. अत्यंत चांगला, म्हणजे मला नाही वाटत की कोणी हा चित्रपट पाहिला नसेल. कॉमेडीसुद्धा आहे, शेवटी थोडं सिरियस होतो, गाणीसुद्धा चांगली आहेत, ॲक्टिंगसुद्धा खूप चांगली झालेली आहे, स्टोरी तर कडक चित्रपट होता हा. तर नक्कीच हा चित्रपट तुम्ही अजूनही पाहिला नसेल, अत्यंत भारी असा हा चित्रपट आहे. म्हणजे 4 जण मित्र राहतात, यामध्ये आपल्याला आपला lakshya हा स्त्री पात्र करताना सुद्धा दिसतो. अत्यंत कॉमेडी असा हा चित्रपट आहे. म्हणजे संपूर्ण चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे हे अत्यंत कॉमेडी करताना आपल्याला दिसतात. तिथे अशोक सराफ सुद्धा आहेत, सचिन पिळगावकर सुद्धा आहेत. तर अत्यंत चांगला असा हा चित्रपट आहे. त्यांना घर मिळत नसतं, त्या घराची शोधाशोध, त्यामध्ये होणारी कॉमेडी, अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. तुम्ही नक्की हा चित्रपट पाहिला नसेल तर नक्की एकदा बघा. तर त्यांचा पुढचा चित्रपट म्हणजे बाळाचे बाप ब्रह्मचारी. नावानुसारच आहे, आपल्याला परत एकदा जोडी दिसणार लक्ष्मीकांत बेर्डे यांची आणि अशोक सराफ यांची. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. यामध्ये त्यांची म्हणजे जी कॉमेडी दाखवण्यात आलेली आहे ती शेवटपर्यंत अत्यंत कडक आहे. त्यामध्ये जो तिसरा मित्र राहतो तो दुसरं लग्न करण्याच्या प्रयत्नात राहतो. त्यानंतर म्हणजे त्यांना हे बेबी चित्रपट पाहिला असेल तुम्ही, तो हिंदीमधला मराठीपासूनच बनलेला चित्रपट आहे तो. अत्यंत चांगला असा हा बाळाचा बाप ब्रह्मचारी आहे. या चित्रपटामध्ये सुद्धा लहान मुलाला सांभाळता सांभाळता यांचे घाम निघून येतो. अत्यंत कॉमेडी दाखवण्यात आलेली चित्रपटामध्ये. खरा ओरिजिनल चित्रपट तर हा बघावा. म्हणजे हे बेबी चालला मान्य आहे, तो किती चालला तो भाग वेगळा, परंतु खरा चित्रपट हा आहे. याच्यामध्ये जे सगळं दाखवण्यात आलेलं कॉमेडी हे अत्यंत कडक आहे आणि शेवटी सुद्धा सिरियसनेस आपल्याला दिसतीच. तर हा चित्रपट अजूनही पाहिला नसेल तर नक्की हा चित्रपट बघा. त्यानंतर तिसरा चित्रपट सांगायचा झाला तर अत्यंत भारी असा, म्हणजे माझा तरी अत्यंत आवडता चित्रपट आहे. एक तर अशी ही बनवा बनवी आणि त्यानंतरचा हा चित्रपट सांगायचा झाला तर झपाटलेला तात्या विंचू. आता त्याचा तिसरा भागसुद्धा लवकरात लवकर येणार आहे, परंतु आपल्याला आपला अत्यंत आवडता लक्ष्मीकांत बेर्डे हे दिसणार नाही आहे आपल्याला, कारण त्यांचं थोडंसं लवकर ते गेले, नाही तर अत्यंत सुंदर सुंदर चित्रपट त्यांचे आले असते आणि खूप मोठे कलाकार आहेत, तर ते आपल्याला दिसणार नाही. परंतु झपाटलेला पहिला हा अत्यंत सुंदर असा हा हॉरर कॉमेडी. हे आता तुम्ही स्त्री पाहता, भेडिया पाहता, हे जे आता येत आहे मुंजा वगैरे, कडक, त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट हा झपाटलेला अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. त्यामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे यांची ॲक्टिंग अत्यंत सुंदर, त्यांनी अशी ही या चित्रपटामध्ये ॲक्टिंग केलेली आहे. शेवटपर्यंत तुमचा पापण्याही हलणार नाही, डोळ्याच्या पापण्याही हलणार नाही, एवढा सुंदर असा हा चित्रपट आहे. तात्या विंचू म्हणा किंवा लक्ष्मीकांत बेर्डे म्हणा किंवा महेश कोठारे म्हणा, अत्यंत सुंदर अशी ॲक्टिंग केलेली आहे. झपाटलेला नक्की चित्रपट बघावा तुम्ही, आता सुद्धा पाहू शकता, जर पाहिला नसेल तर तो सुद्धा पाहावा. त्यानंतर जर सांगायचं झालं तर पछाडलेला हा सुद्धा एक हॉरर कॉमेडी टाईप म्हणू शकतो, पण जास्त हॉरर आहे. तर हा पछाडलेला याच्यामध्ये 3 मित्र दाखवण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये भरत जाधव यांची खूप चांगली ॲक्टिंग आहे आणि आपले लक्ष्मीकांत बेर्डे यांचा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा रोल आहे, त्यामध्ये सुद्धा अत्यंत चांगली कॉमेडी आहे. तो सुद्धा चित्रपट तुम्ही नक्कीच पाहू शकता आणि अत्यंत हिट चालला होता तो, तर तो सुद्धा अत्यंत खूप सुंदर आहे. तर पुढचा चित्रपट सांगायचा झाला तर धडाकेबाज, अत्यंत चांगला असा हा चित्रपट आहे, भरपूर गाजला हा. याच्यामध्ये जर तुम्ही महेश कोठारे सुद्धा आहेत. गंगाराम म्हणजे ते बाटलीमधलं जे दुहेरी पात्र म्हणू शकतो आपण, लक्ष्मीकांत बेर्डे यांचं दुहेरी पात्र होतं आणि अत्यंत कडक असा हा चित्रपट आहे. नक्कीच तुम्ही पाहिला असेल, परंतु अजूनही काही प्रेक्षक राहिले असेल तर नक्की धडाकेबाज हा चित्रपट पाहिलाच पाहिजे. गाणेसुद्धा अत्यंत हिट झाले होते, संपूर्ण चित्रपट अत्यंत सिल्वर जुबली आपण असं म्हणू शकतो. आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या ॲक्टिंगबद्दल तर कायच म्हणा, नक्कीच तुम्ही हा चित्रपट बघा. त्यानंतर जर सांगायचा झाला तर दे दनादन, दे दनादन हा जसं पाहिलं तर 5 झालेले आहे, परंतु अजून एक चित्रपट सांगायचा झाला तर दे दनादन म्हणजे लाल रंग दिसला की पावर कमी होते लक्ष्मीकांत बेर्डे यांची. अत्यंत कॉमेडी असा हा चित्रपट आहे, म्हणजे संपूर्ण शक्ती म्हणजे बजरंगबलीचे भक्त राहत असतात, एकदम ताकद वगैरे येते, परंतु जिथे जिथे लाल रंग दिसतो तिथे तिथे पावर कमी होते. अत्यंत सुंदर असा हा कॉमेडी चित्रपट आहे. संपूर्ण चित्रपटात तुम्हाला अत्यंत कॉमेडी दिसणार आहे. नक्कीच हा चित्रपट पाहिलाच पाहिजे. तर संपूर्ण हे 6 चित्रपट तसं पाहिलं तर 5च सांगणार होतो, परंतु भरपूर असे चित्रपट आहेत ते नक्की बघायला पाहिजे. आता या व्यतिरिक्त कोणता असा चित्रपट आहे का की तो खूप चांगला चाललेला आहे आणि तुम्हाला लक्षात आहे, नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.